सदानंदाचा येळकोट भैरवनाथाचं चांगभलं या जयघोषात भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करीत आंबेगाव तालुक्यातील नागापूर येथील थापलिंग खंडोबाच्या यात्रेला सोमवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. उत्तर पुणे जिल्ह्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या थापलिंग खंडोबाच्या दर्शनासाठी पुणे, मुंबई, ठाणे, नगर, नाशिक या जिल्ह्यांतून अनेक भाविक दरवर्षी येत असतात. हॉटेल व्यावसायिक, खाद्यपदार्थांचे स्टॉल, विविध प्रकारच्या खेळण्यांची दुकानं, गृहोपयोगी वस्तू, शेतीसाठी उपयोगीच्या वस्तू, लाकडी आणि लोखंडी अवजारे अशा अनेक प्रकारच्या विक्रेत्यांनी थापलिंगगड अगदी गजबजून गेला होता. दरम्यान या यात्रेत लाखो रुपयांची उलाढाल ही 2 दिवसांमध्ये होते. पहिल्या दिवशी तळीभरण, दुसऱ्या दिवशी भर यात्रा आणि तिसऱ्या दिवशी शिळी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या बैलगाडा शर्यतीवरील स्थगितीच्या पार्श्वभूमीवर मंचर पोलीस ठाण्याच्या वतीनं सुमारे 65 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या यात्रेदरम्यान ठेवण्यात आला होता. यात्रेच्या पहिल्याच दिवशी दुपारी 3 पर्यंत 1 ते 1.5 लाख भाविकांनी दर्शन घेतल्याचं देवस्थानच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
आज आपण थापलिंग गडावर आलेलो आहे. या ठिकाणी मोठी यात्रा भरलेली आहे. दरवर्षी साधारण 5 ते 6 लाख भाविक या ठिकाणी येत असतात. माझ्याबरोबर बैलगाडा मालक आणि प्रसिद्ध अनाउन्सर टेमगिरे साहेब आहेत. आपण त्यांना विचारू की या यात्रेवर बैलगाड्याचा नक्की परिणाम काय झालाय आणि बैलगाड्यामुळे येणारे भाविक कमी झालेत का आणि येणारी जे दुकानं आहेत, येणारे भाविक, त्याच्यावर कितपत परिणाम झालाय, आपण नक्की टेमगिरे यांच्याकडनं जाणून घेऊ. टेमगिरे साहेब, तुम्ही काय सांगाल की बैलगाड्यामुळे यात्रेवर परिणाम काय झाला?
नक्कीच या ठिकाणी बैलगाडा शर्यत बंद असल्यामुळं या थापलिंग महाराज यात्रेवरती नक्कीच या ठिकाणी परिणाम झालेला आहे. कारण या ठिकाणी फक्त आता आजूबाजूच्या पंचक्रोशीतील जे भावी भक्त येतात आणि देवदर्शन करतात आणि निघून जातात. मग त्यामध्ये जर बैलगाडा शर्यत असली तर दिवसभर या ठिकाणी लोक थांबून असतात. मग त्याचा परिणाम जे हॉटेल व्यावसायिक आहेत, जे उद्योगधंदेवाले आहेत त्यांच्यावरती हा नक्कीच परिणाम झालेला आहे. कारण लोक येऊन थांबत नाहीत, कारण देवदर्शन झाल्याच्यानंतर ते आपापल्या परीने आपापल्या पद्धतीनुसार आपल्या घरी निघून जातात आणि मग यात्रेमध्ये जास्त वेळ कोणी थांबत नाही. याचा परिणाम नक्कीच या यात्रेवर झालेला आहे.
पण यात्रेवर याचा परिणाम जरी झाला असला तरी भाविकांच्या संख्येवर परिणाम झालाय का?
नक्कीच या ठिकाणी भाविकांच्या संख्येवर सुद्धा परिणाम आहे. कारण ज्यावेळेस बैलगाडा शर्यत चालू असते, लांबून लांबून या ठिकाणी जवळजवळ आपल्या ह्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये ही बैलगाडा शर्यत अग्रगण्य आहे. मग या बैलगाडा शर्यतीमध्ये प्रत्येक गावातून येणारे आपल्या बैलांबरोबर एक कमीत कमी बैलगाड्याबरोबर जवळजवळ 50 ते 100 तरुण मित्र, म्हणजे सर्व मित्रमंडळी बैलगाडा मालक त्या ठिकाणी असतात. आणि मग ती संख्या या ठिकाणी आज नाही, फक्त दर्शनासाठी आलेले भावी भक्त हेच या ठिकाणी आहेत. जवळजवळ याच्यावरती 40 ते 50% जवळजवळ ह्या यात्रेवरती या बैलगाडा क्षेत्रामुळे परिणाम झालेला आहे.
शिंदे थापलिंग देवस्थान ट्रस्ट विश्वस्त आणि पुजारी या ठिकाणी या देवाचा महिमा असा आहे. हे थापलिंग देवस्थान म्हणजे जेजुरीचं खरं देवस्थान आहे. जेजुरीवरून भक्तांसाठी देव या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी स्थायिक झाले. हे पुरातन मंदिर आहे, हे पेशवेकालीन मंदिर आहे आणि तेव्हापासून हा नवसाचा देव आहे. हे कुलस्वामी खंडेराय असल्यामुळं हे खंडोबाचं देवस्थान असं आहे की येथे नवसाचे लोक येतात. पूर्वी या ठिकाणी नवसाचे गाडा बैल घेऊन लोक यायचे, गाडा पळत होता, पण या ठिकाणी गाड्यावरती बंदी आल्यामुळं गाडा नाही आहे. तरी पण या ठिकाणी आज यात्रा इतक्या मोठ्या प्रमाणात भरते की या ठिकाणी जुन्नर, खेड, आंबेगाव या 3 तालुक्यातले लोक, शिरूर या 3-4 तालुक्यातले लोक या ठिकाणी येतात आणि लाखोने भाविक या यात्रेसाठी येऊन या यात्रेची शोभा वाढवतात. हे नवसाचं देवस्थान असल्यामुळं देव नवसाला पावतो, ही सर्वांची आख्यायिका आहे.
आनंद शिंदे, सरपंच नागापूर. सालाबादप्रमाणे याही वर्षी थापलिंग यात्रा 21 आणि 22 तारखेला मोठ्या थाटामाटात साजरी होत आहे. यात्रेसाठी या 2 दिवसात 4 ते 5 लाख भाविक या ठिकाणी येतात आणि आमच्या ग्रामपंचायतीमार्फत या ठिकाणी जो रोड आहे थापलिंग ते गावठाणा अंतर्गत जो रोडचं साईड पट्टी असते, साईड पट्टीचं काम त्या ठिकाणी केले. पिण्याची पाण्याची व्यवस्था या ठिकाणी, फिल्टरची भाविकांना जास्तीत जास्त चांगलं पाणी कसं मिळेल यासाठी फिल्टरची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पण या त्या 5 ते 6 वर्षात अशी या ठिकाणी घटना घडली की राज्य शासनाने या ठिकाणी बैलगाड्यावरती बंदी आणली. त्या बंदीमुळे यात्रेवर जास्तीत जास्त मोठा परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे देवस्थानच्या उत्पन्नावर देखील त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे. तरी आमची सर्व नागापूर ग्रामस्थांची विनंती आहे की शासनाने या ठिकाणी लवकरात लवकर बैलगाडा शर्यती सुरू कराव्यात अशी या ठिकाणी आमची मागणी आहे.
Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.